ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात भाजप महिला मोर्चा आक्रमक झाल्या. तसेच भाजप कार्यालयाबाहेर लाडक्या बहिणींकडून संजय राऊत यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत मते विकत घेण्याचा प्रयत्न हे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचे विधान निषेधार्ह असल्याने त्याविरोधात जोडो मारो आंदोलन करण्यात आले. संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यातून सामान्य गरीब बहिणींचा अपमान झाला आहे. लाडकी बहीण योजनेचा सामान्य व गरीब महिलांना आधार आहे. संजय राऊत यांच्या विधानाचा धिक्कार असून संजय राऊत यांनी बिनशर्त माफी मागावी अशी मागणी भाजप ठाणे शहर महिला मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली.
सारखे जे कोंबडा म्हणतात, सकाळी जो आरवणारा कोंबडा आहे, सायको जो आहे, त्यांनी सकाळी आज एक चुकीचं वक्तव्य केलं आहे, बहिणींबद्दल चुकीचं वक्तव्य केलं आहे की लाडली बहीण जे योजनामार्फत जे 1500 रुपये जे बहिणींना मिळालेले आहेत, तर ते त्यांनी असं आपल्या सरकारने त्यांना ते देऊन त्यांचे मतं विकत घेतले, असं संजय राऊतनी वक्तव्य केलेलं आहे. तर त्यांना हे वक्तव्य करताना त्यांना लाज वाटायला पाहिजे होती. त्यांनी ह्याच्यात फक्त बहिणींचा अपमान न करता लक्ष्मीचा पण अपमान केलेला आहे. 1500 रुपये हे त्या माऊलीला, हे त्या बहिणीला किती महत्त्वाचे आहेत हे कदाचित त्यांना कळलेलं नसेल, पण जिनी ते पैसे घेतलेले आहेत तिने आपल्या घरासाठी त्याचा वापर केला असेल, आपल्या मुलाबाळांसाठी त्याचा वापर केलेला असेल. त्याच्यामुळे हे जे वक्तव्य त्यांचं आहे ते अतिशय चुकीचं आहे, लज्जास्पद आहे आणि त्यांनी जोडे खावे असेच त्यांचं हे वक्तव्य आहे. आणि आम्ही भाजपा ठाणे आणि महिला मोर्चा मार्फत आम्ही सगळेजण मिळून ह्याचा निषेध करत आहोत आणि सगळ्या बहिणी मिळून ह्यांना जोडे मारत आहोत. आणि हीही आमची कठोर मागणी आहे आमची की त्यांनी सगळ्या बहिणींची इथे माफी मागावी, कारण का बहिणींना विकत घेणं हे त्यांनी सांगितलं, हे चुकीचं वक्तव्य जे त्यांनी केलेलं आहे त्याच्यासाठी त्यांनी सगळ्या बहिणींची माफी ही मागितलीच पाहिजे.
आणि त्यांनी जर ही माफी नाही मागितली, जर त्यांनी ही माफी नाही मागितली, आज आम्ही इथे आंदोलन केलं, आम्ही रस्त्यावरती उतरू, सर्व महिला आम्ही रस्त्यावर आंदोलन करू. महिला मोर्चाचा, महिला मोर्चा.
अख्खा महाराष्ट्र बघत आहे की विधानसभेच्या विजयानंतर जे काही महिलांनी जो काही विश्वास असेल, जे काही प्रेम असेल, जे महायुती सरकारला दिलेलं आहे, हे कुठेतरी विरोधक पचवू शकत नाहीत, आजवर पचवू शकत नाहीत. जसा विजय डिक्लेअर झाला त्यानंतर राज्यभर याच विरोधी पक्षातल्या काही नेत्यांनी आंदोलनं केली आणि चुकीच्या संदेशाखाली स्वतःच्याच कार्यकर्त्यांना पळवतायत की बॅलेट पेपरवरती इलेक्शन घ्या. मला एक युवक म्हणून, कुठल्याही पक्षाची कार्यकर्ता म्हणून मी इथे बोलत नाही, एक युवक म्हणून मी विरोधकांना हे सांगते की तुम्ही यातनं फक्त मूर्ख दिसताय. आज जग कुठच्या कुठे पोचलंय. लोकसभेला जेव्हा EVM मशीनने मतदान झालं त्यावेळेस तुम्हाला बॅलेट पेपर आठवले नाहीत. त्यावेळेस असलेल्या विरोधकांनी किंवा आमच्या पक्षाने, भारतीय जनता पार्टीने हा प्रश्न विचारला नाही. पूर्णपणे जो काही पराभव होता तो आम्ही पचवून घेतला, स्वीकार केला, काम केलं आणि पुन्हा जनतेतनं निवडून आलो. हे का विरोधक करू शकत नाहीत?
का म्हणून यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या महिलांना सतत त्यांचा अपमान केला जातो? का म्हणून ज्या योजना केल्या त्यांना सतत नावं ठेवली जातात? वर्षानुवर्ष जेव्हा तुमचं सरकार होतं, जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, त्यांनी महिलांबद्दल काय निर्णय घेतले, काय त्यांच्या उपयोगात निर्णय घेतले? काहीही निर्णय घेतले नाहीत. त्यामुळे मी वारंवार हेच म्हणते की या सरकारने, याच्या आधीच्या सरकारने स्वतः काही केलेलं नाही आणि हे दुसऱ्यांनाही काही करू देणार नाहीत, फक्त नावं ठेवणार. आणि महाराष्ट्राच्या जनतेने हे पाहिलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही विधानसभेमध्ये जो काही एक चांगला निकाल लागला तो ह्याचंच उदाहरण आहे की आता जनता संतापलेली आहे आणि आता जनतेने ठरवलेलं होतं की आम्हाला महायुतीला निवडून द्यायचं आहे आणि त्यामुळे तो निकाल लागलेला आहे. मी विरोधकांना एवढंच सांगेन की ह्या पचवून घ्या किंवा वेड्यासारखी जरी आंदोलनं केली, पुढे पुन्हा एकदा महापालिका इलेक्शन येणार आहेत, त्यामध्ये सुद्धा जनता तुम्हाला तुमची जागा दाखवून देईल.